तर आता आम्ही फिश टनल बघितलं, आता इथं आहे सगळं शॉपिंग
हे दहा हजार रुपये पप्पा बनवतो, हात धरा बघू तर काय काय.
ठिकाणी. आता फिश बॅक साईडला होतं फिश टनल, ते फिश टनल बघून झाल्यानंतर आता आम्ही आलो आहे शॉपिंग मॉलमध्ये. तर इथं सगळे प्रकारचे लेडीज जेंट्स सगळ्या प्रकारचे आता इथं आपल्याला साहित्य भेटणार आहे. या ठिकाणी श्रुतिका काय तर परचेस करणार आहे. Best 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 shopping. हा काय घ्यायचं? आईस्क्रीम, फॅन, फॅन भेटतं, पेन. ओ किती प्रकारचे पेन्स आहेत बघ, पेन है ना, किचन्स, टॉईज. तर मम्मीची धडपड आहे काय तर काय नवीन घ्यायची. तर सगळे ज्वेलरीज.
देखो दिखाओ.
हा मम्मीने जे काय तर घेते ना मम्मी. हम्म वाव किती मस्त मस्त ट्रक्स आहेत ना. हे ब्ल्यू कलरची आपल्यासारखी गाडी है ना, डमरू, बस, हे जीप आपल्यासारखी घरात आहे तसे है ना. हॉर्स, हेलिकॉप्टर, स्पोर्ट्स कार पण किती मस्त आहे. हम्म आम्ही आता सगळे खेळणे बघत बघत आलो बाहेर. <laughs> आता <laughs> नको मम्मी, ते परत घाबरतेत, नको ते. ते बॅग्स. मम्मी दीदीची पर्स पण आहे बघ, दीदीची पर्स. <laughs> त्याची धडपड आहे काय तर काय घ्यायचं. वेगवेगळं पापडचं दुकान आहे ज्या ठिकाणी आम्ही आलेलो आहे, जयपूर पापड. चिची म्हणून घेतल्यात. मस्त. <laughs> या ठिकाणी वजनावरती बुक्स भेटतात सगळे इथं वेगवेगळ्या प्रकारचे. पण चिची म्हणूनसाठी पण बुक्स घ्यायचं का ग मम्मी? नको. तर ज्वेलरीज, कपडे, खादी कपडे, magic point, condiment, special condiments. तिथं आम्ही पापड घेतलं, स्पेशल कॉन्डिमेंट्स.
वगैरे भेटतात इथं, बनाना चिप्स वगैरे. तर श्रुतिकाला इथे या ठिकाणी हलवा आवडलाय, बदाम हलवा. तर श्रुतिका घेते म्हणते, म्हणून घे चालतंय. तर श्रुतिका या ठिकाणी आता बदाम हलवा घेते. काजू हलवा आहे ना हे.
और बादाम का कौन सा है? उसका टेस्ट दिखाओ जरा.
तर या ठिकाणी त्याने द्या ना तुझं. मस्त या ठिकाणी सगळे हलवाच हलवा नुसतं इथं. तर श्रुतिकाला इथे या ठिकाणी एक हलवा आवडला, बदाम आणि प्लस काजू पण होता. हे काजू हलवा आहे आणि हा बदाम हलवा आहे. तुम्ही काय काय घेतलं आपल्या? मम्मी काय म्हटले ते घेणार नाही, मी काहीच घेणार नाही म्हटले होते मम्मी, तरी पण घेतले. <laughs> मग तूच म्हटला ना. मम्मी इथं बघते. मम्मी काय काय बघाली रे? मम्मी आली एकदा. शॉपिंग मॉलमधून आलोय आता अम्युजमेंट पार्कमध्ये. आता वेगवेगळ्या प्रकारचे पाळणे वगैरे आहेत, तिथं आलो आम्ही. तर आता या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे पाळणे आहेत, ते काही चालू झालेत, काही चालू झाले नाही. पण आम्ही एक फक्त आम्ही त्या ड्रॅगनमध्येच बसणार. श्रुतिका मनोचीची चाललेत, त्यांना इंटरेस्ट आहे कशात बसू कशात नाही चाललंय.
पोरांना छोट्या
तर या ठिकाणी जो पाळणे वगैरे आहेत, म्हणून इकडे घोडा घोडा आहे, घोडा घोडा. तर इथं हे गोल घोडाचं एक आहे, इथे सुद्धा दीडशे रुपयाचं सगळीकडे. मी काही जास्त इथं बघितलं नाही, पाळण्यात वगैरे बसायचा आम्ही प्लॅन नाही, आम्ही आपलं बघून आम्ही निघालो.
बसता ना दोघं.
तर यांचं चाललंय मस्ती मजा, कुठं बसायचं काय बसायचं. हां बस आता व्यवस्थित मांडी घालून बस. हम्म हात पकडून बसा, मी फोटो काढणार आहे तुमचं दोघांचं. बाई इकडं बघ. सारंगी आता बसली इथं मस्त ह्याच्यामध्ये. दीदी हाय.
म्हणू तू खाली हात कर, माझ्याकडे हात
हात खाली कर, हात खाली कर, एक हात खाली.
कर.
मग तिचा बसायला नको मग. हा तर या पाळण्यामध्ये मला चिची मनाला बसवलंय आपण. आणि या ठिकाणी असे वेगवेगळ्या प्रकारचे अम्युजमेंट्स आहेत.
आवडतं मला नाही आवडत. पोटात माझं गुडगुड होईल, गुडगुड.
कुठे आहे मनू?
मनू काय चाललंय? मनू इकडे चाललंय. मनू तिथे तिथे मनू.